चाकणमधील माणिक चौकात कंटेनर चालकाने तीन महिलांना उडवले. मग पळून जाण्याच्या हेतूने तो भरधाव वेगात निघाला होता. त्यानंतर पोलिसांनी सुद्धा पाठलाग सुरू केला. हे पाहून त्याने इतर वाहनांना सुद्धा जोरदार ठोकर देत राहिलाय. एका ठिकाणी पोलिसाला पकडण्यासाठी उभे सुद्धा होते, तेव्हा पोलिसांच्या वाहनाला सुद्धा त्याने उडवले. या थरारक घटनेचे व्हिडिओ सुद्धा समोर आले. चाकण, रासे, शेलगाव, पिंपळगाव आणि चौफुला परिसरात एकाच मालवाहतूक कंटेनर चालकाने हा प्रताप केलाय. अपघातात अनेक जण जखमी झालेत. चालकाला शिक्रापूर हद्दीत नागरिकांनी अडवून चांगला चोप दिलाय. शिक्रापूर पोलिसांनी त्याला ताब्यात सुद्धा घेतलंय आणि याच घटनेचे व्हिडिओ आता समोर सुद्धा आलेत. यावर पोलीस तपास सुद्धा सुरू आहे. दरम्यान या सगळ्या घटनेचा थरार CCTVमध्ये सुद्धा कैद झाला. याची दृश्य एक्सक्लुझिव्हरित्या पाहणार आहोत फक्त Baymanusवर.
ए, थांबू नको गाडी, थांबे चल.
तो पोलिसाच्या गाडीला सुद्धा ऐकत नाही तो. नादच केलाय त्यांनी.
खतरनाक.
कुणाला सापडा ना तू. पोलिसाच्या गाडीला ऐकत नाही म्हणजे काय सोपं आहे काय? पोलिसाच्या गाडीला सुद्धा उडवीन त्यो. एवढा डेंजर प्रकार, पुढे जायला कोणी तयार नाही.
तिरकं चाललंय ते, तेच होतं ना ते पुढं चाललेलं. मारायची बाबा याच्या सात आठ.
सात आठ नाही ते मर. पोलीस आहे म्हणल्यावर नाही त्याला काय होऊन द्यायची.
आता नाही जगत हा.
तर बघ पुढे का तो ट्रक लावलाय दोन.
लावले का? सापडला का?
नाही.
टोक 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 सापडला टोक.
नाही सापडला.
हो, घातली घातली टोक. हो, गाडी उडवली आहे घातली.
आता सापडला. पळाला. पळ पळ पळ.
त्याच्या आईच्या बच्चत बाय. ए, मारून टाका लावड्याला. ए, मारून टाका लावड्याला.
ए, खाली घ्या त्याला, त्याला मारून टाका, बाया मारले तुम्ही.
गेलं गेलं इकडे सणाड गेलं. हा, पळालं लय सणाड.
अहो, इथं नाही, आम्ही चाकण पासून त्यांना तिथं दोन तीन गाड्या ठोकल्या.